आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि सहकार क्षेत्रातील निवडणुका नामदार हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली लढणार असल्याचं ए. वाय. पाटील यांनी जाहीर केलंय. अर्जुनवाडा इथं पदवीधर मतदार नोंदणी मेळाव्यात ते बोलत होते. पुणे पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी मतदार नोंदणीला वेग आलाय. राधानगरी तालुक्यातील पदवीधरांचा मतदार नोंदणी मेळावा अर्जुनवाडा इथं पार पडला. ए. वाय. पाटील समर्थक मोठ्या संख्येनं मेळाव्याला उपस्थित होते. पदवीधर व्यक्तींनी मतदार नोंदणी करून नामदार मुश्रीफ यांचे हात बळकट करावेत, असं आवाहन ए. वाय. पाटील यांनी केलं. Kolhapur जिल्ह्यातील आगामी सर्व निवडणुकांमध्ये नामदार हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वात काम करणार असल्याचं ए. वाय. पाटील यांनी जाहीर केलं. यावेळी नेताजी पाटील, रामराव इंगळे, प्रभाकर पाटील, शिवाजी पाटील यांची भाषणं झाली. मेळाव्याला नामदेव चौगुले, दिनकर कोतेकर, राजू कवडे, मानसिंग पाटील, आर. वाय. पाटील, संदीप पाटील, चंद्रकांत पाटील कौलवकर, डी. बी. पाटील, अमर पाटील, शिवाजी भाट, राजाराम पाटील, धनाजी दिवेकर, बाजीराव पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.